नागपूरमध्ये ऐतिहासिक असा मारबत बडगे उत्सव मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. हजारोंच्या संख्येने नागपूरकर या उत्सवामध्ये सहभागी झाले. शेकडो वर्षांची ही परंपरा आजही नागपूरकरांनी जपून ठेवली आहे. चला तर मग बघूयात यंदाच्या या उत्सवामध्ये नेमका कुणाचा बडगा उभारण्यात आला.
हे चित्र आहे नागपुरातील रस्त्यांवरचं, मारबतची मिरवणूक. अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालत आलेली ही परंपरा आजही नागपुरात पाहायला मिळते. अमेरिकेने भारतावर लावलेल्या टॅरिफची गल्लीपासून दिल्लीपर्यंत चर्चा आहे. नागपुरातील मारबत मिरवणुकीतही अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांचं बगाड पाहायला मिळालं. भारत से बोलो तुम मेरे यार और पीठ पीछे पाकिस्तान से प्यार अशी टीका नागपूरकरांनी या बगाडच्या स्वरूपात ट्रम्प यांच्यावर केली आहे. 1881 पासून नागपुरात मारबत उत्सवाची परंपरा आहे. इंग्रजांच्या विरोधात आंदोलन म्हणून मारबत उत्सवाला सुरुवात झाली. भोसल्यांची राणी बाकाबाईने इंग्रजांशी हातमिळवणी केल्याचा निषेध म्हणून काळी मारबत. बाकाबाईच्या नवऱ्यानं तिच्या कृत्याचा विरोध केला नाही म्हणून त्याचाही बगाड पुतळा बनवून निषेध. मारबतीत कागद आणि बांबू वापरून केलेल्या पुतळ्यांची मिरवणूक. पोळ्याचा दुसरा दिवस म्हणजे तान्ह्या पोळ्याच्या दिवशी मारबत मिरवणूक आणि दहन. काळी आणि पिवळी अशा दोन मारबतींची मिरवणूक. वाईट चालीरीती आणि रोगराई दूर करण्याचे मारबतीला घालतात साकडे. दरवर्षी चर्चेतल्या विषयावर आधारित बगाडची निर्मिती. इडापिडा टळू दे असं साकडं घालत नागपूरकर मारबतची मिरवणूक काढतात. या उत्सवाला राज्य सरकारने सांस्कृतिक महोत्सव म्हणून मान्यता दिली आहे. ही आगळी वेगळी परंपरा जपत ती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम या उत्सवातून केलं जात आहे. Rajat Vashishth, ABP Majha, Nagpur.